Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Mumbai Tak मध्ये. गेल्या दोन दिवसांपासून पुण्यामध्ये मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे पुण्यातल्या अनेक भागांमधले जे रस्ते आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. सध्या मी मध्ये उभा आहे आणि इथे जर बघितलं तर हा जो भिडे पूल आहे जो पुण्यातल्या डेक्कन भागाला पेठांशी जोडतो तो आता पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. इथं गेल्या दोन दिवसांपासून पुण्यामध्ये संततधार पाऊस होतोय, मुसळधार पाऊस होतोय आणि याच्यामध्ये अनेक रस्ते इथे पाण्याखाली गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण तिथे बघतोय की काही जे खांब आहेत, जे कन्स्ट्रक्शनचे खांब आहेत ते सुद्धा पाण्याखाली गेलेले आपल्याला पाहायला मिळतात, ते काहीसे वाकलेले आपल्याला पाहायला मिळतात. हा एक महत्त्वाचा पूल पुण्यामधला आहे की जिथनं जो डेक्कनला हा पेठ्यांशी जोडला जातो आणि त्यामुळे हे सगळे जे रस्ते आहेत ते आता सध्या बंद करण्यात आलेले आहेत. याचप्रमाणे अनेक भागांमधले जे पूल आहेत ते सुद्धा बंद करण्यात आलेले आहेत. पुण्यामध्ये पावसाची अद्याप सुरूच आहे, अनेक ठिकाणी अजूनही मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि इथे बघितलं तर आपण पोलिसांचा बंदोबस्त सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. पोलीस सुद्धा इथे जे लोक आहेत त्यांना खाली जाऊ दिलं जात नाहीये, इथेच त्यांना अडवलं जात आहे आणि याच्या माध्यमातून आपण बघतोय की एक खबरदारी सुद्धा घेतली जाते. पुण्यातलं जे खडकवासला धरण आहे तिथून आता जवळपास तीस ते चाळीस हजार क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग करण्यात येतो आणि आपण बघतोय की हा जो भाग आहे सखल भाग आहे, पुण्यातला नदीपात्रातला भाग आहे, तिथे आता पाणी साचायला सुरुवात झाली. इथेच पुलाची वाडी जो भाग आहे तिथे एक जी पाव गाडी होती अंडा भुर्जीची त्याच्यामध्ये पाण्यामध्ये जात होती आणि ती वाचवायचा प्रयत्न काही तरुण करत होते आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्यांचा शॉक लागून मृत्यू झालेला आहे. त्यामुळे पुण्यातली आपण परिस्थिती बघितली तर पुण्यात जो पाऊस आहे तो मोठ्या प्रमाणात, जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की गरज असेल तरच घराबाहेर पडा, त्याशिवाय तुम्ही पडू नका. शाळांना सुद्धा सुट्ट्या देण्यात आलेल्या आहेत आणि जे सरकारी कार्यालय त्यांना सुद्धा सुट्टी देण्यात आलेली आहे. तर मी पुन्हा एकदा महत्त्वाचा भाग भिडे पूल हा सगळा पाण्याखाली गेलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात आपण बघतो की पाण्याचा प्रवाह आपल्याला सगळीकडे दिसून येतोय. हे मेट्रोचं वरती ब्रिज दिसतोय आणि खाली इथे आपण बघतोय की हे संपूर्ण जो ब्रिज आहे तो आता पाण्याखाली गेल्याचा आपण पाहायला मिळतो. पुण्याहून राहुल गायकवाड, Mumbai Tak.